राम राम, जय खानदेश. आज मी तुमले कोणता देश नाही दावणार आहे, आज मी तुमले दावणार आहे असं शहर की ते समुद्रामा चालस. म्हणजे मी बोल रहा मनावाला जहाज बद्दल आणि मनावाला एकोणावीस मजलाच ना जहाज आहे आणि त्यांना मी रास चौथा मजलाले. तर लिटरली त्यांना पाच मजला पाणी माचत, म्हणजे मी पाणी माच रास. तर मी तुमले दावणार आहे ह्या शहर मधलं मनावाला घर, म्हणजे ह्या जहाज मधलं मनावाला रूम, ज्याला आम्ही कॅबिन म्हणतस. तर आज आपण कॅबिनना टूर करणार आहेत की मनावाला कॅबिन मध्येच काय काय सोयी आणि सुविधा दिल्यात ते मी तुमले दावसू आणि बाकीना सगळ्या गोष्टी मी तुमले आज या कॅबिन बद्दल सांगसू आणि आटला थोडासा रूल्स आणि रेग्युलेशन्स बी सांगसू. मी तुमले बाहेरला कॅबिनना गल्या बी दावसू की कॅबिन कोठे कोठे राहतीस, कशा राहतीस आणि कशा गल्या राहतीस, कितली कन्फ्युजिंग जागा आहे. तर आपण आपला कॅबिन लोन कसं भिडानं ते सगळं मी तुम्हाला आज दावणार आहे. आणि जहाजनी भाषा थोडीशी वेगळी आहे. आपण आपली भाषा मा म्हणतस ना की इथला मजलानी बिल्डिंग आहे, तिथला मजलानी बिल्डिंग आहे. इंग्लिश मा म्हणतस की इथला फ्लोर आहेत त्या बिल्डिंगले, तिथला फ्लोर आहेत. तर आम्ही शिपनी भाषा मा त्याले डेक म्हणतस. आम्ही फ्लोअर मजला या शब्दाडे कोणीच नाही वापरत. जो शिपना पुढला भाग आहे त्याला म्हणतस फॉरवर्ड आणि जो शिपना मागला भाग आहे त्याला म्हणतस बॅकवर्ड. जो शिपना उजवा भाग आहे त्याला पोर्ट साईड आणि जो शिपना डावा भाग आहे त्याला स्टारबोर्ड साईड असं म्हणतस. तर या वेगवेगळा शब्द आहे त्या शिपना की त्याच आमले वापरणं पडतं साडे. ज्या मी तुमल्या गल्या ते दावाला लय चालू ना, तर त्या इतल्या कन्फ्युजिंग आहेत की म्हणजे जेव्हा मी पहिल्यांदा शिपवर चढलो होतो ना, तेव्हा मनाच रूम मला सापडेनी. म्हणजे मी म्हणे आली कॅबिन जामलत जामलत अर्धा तास लाई देऊ आणि नुसता फिरू इकडे तिकडे, का बरं की गल्या म्हणजे आपण एक कडून जातच पण तिकडून आपले निघता येत नाही, तर अशी जागा आहे ती. तर मी तुमले त्या गल्या ते दावसू आणि त्यानंतर तुमले मी दावसू म्हणावलं कॅबिन. तर चला. तर पॅसेंजर एरिया म्हणजे इकडे फक्त पॅसेंजर जातस, आम्ही बी जाऊ शकतस. आणि इकडे चालू होतास आमना कॅबिन की जिकडे सगळा क्रू राहतस. तर तीन टाईपना कॅबिन राहतस, एक व्हाईट तर ही व्हाईट कॅबिन आहे, एक ब्लू तर ही एक ब्लू कॅबिन आहे आणि अजून एक रेड रास. तर आपण तिकडे जायला जाते. तर या गल्या तुमले दिसराने असते गैऱ्या कन्फ्युजिंग आहेत. म्हणजे मी नवीन नवीन होतो ना, तर मी आठे दौडी गई तू म्हणजे पंधरा दिवस तर मला म्हणीच कॅबिन सापडली नव्हती. तर आता आपण जायरो मन कॅबिनकडे. आणि मी तुमला दावतो ना एअरपोर्टवर, तर आई बी तेच बी खाले दाबा ना, तर बरे पाणी निघस तर डायरेक्ट तोंडलाही पाणी प्यावा ना. तर इकडे तुमले दिसरा नशीन, इकडे बी सेम आहे, इकडे बी सेम आहे. म्हणजे इथल्या गल्या आहेत की जिकडे जाशात तिकडे गल्या आहेत. आणि इकडे तेच नोटीस लायले की आज एक तास बॅक करणं आहे, म्हणजे आपलीकडे आहे मग एक तास आज मागे करणं आहे. तुमले दिसरा नशीन, जसं आपण दुसऱ्या देशमा जातच तसा त्यांना टायमिंग चेंज करणं पडस. तर इकडे आपला रातले झोपाना पहिले एक तास बॅक करणं आहे, म्हणजे एक तास मागे करणं आहे. आणि अजून दुसरी नोटीस आहे की काल दी क्रू राऊंड आहे, म्हणजे काल दिन आमनावाला कॅबिन चेक होणार आहे सगळाच न. म्हणजे दर हप्ता मा एकदा चेक होस की तुमना कॅबिन एकदम स्वच्छच पाहिजे की त्यांना घाण नाही पाहिजे. म्हणजे तुमले डेली बेसिसवर ते क्लीन करणं पडस आणि व्यवस्थितच ठेवणं पडस. तर तुम्ही तिकडे काही करू नाही शकतस. तर पुढे चला. तर ही दुसरी गली आहे, रेड कॅबिननी गली आहे. इकडे बी आहेत, म्हणजे बऱ्याच गल्या आहेत तुमले दिसराना असते इकडे.
इकडे खाली जर गे तर खाली डेक थ्री आहे, म्हणजे हो तिसरा मजला खाली आहे, म्हणजे ऑलरेडी मी पाणी माच आहे. तुमले दिसरा नशीन. इकडे बी कॅबिन्स आहेत. आणि मी आता तुमले लई जरा मना कॅबिनकडे जिकडे मी रास. तर खाली डेक थ्री जावाना रस्ता आहे. एलिव्हेटर आहे की वर आहे जास्त, म्हणजे सोळा सतरावा सतरावा फ्लोअरपर्यंत येते. आणि इकडे बी कॅबिन आहे, तिकडे बी आहेत, म्हणजे जिकडे जाशात तिकडे कॅबिन आहेत, गल्याच गल्या आहेत या. आणि मनेवाली कॅबिन हाई आहे, तुमले दिसरा नशीन. नंबर दे का एक्केचाळीस झिरो चौतीस. आणि मग नाव तुमले दिसरा नशीन, Aditya Muralidhar Patil, second commis chef. आणि सुरेश बिष्ट म्हणीसन एक उत्तराखंडना पोरगा आहे, तोच मनावाला कॅबिन मेट आहे. आणि तो भाऊ नाईट वर्कर आहे, म्हणजे तो रातले जास्त ड्युटीले. तर मनेवाली कॅबिन आहे. आणि एक कार्ड आहे म्हणावलं लॅमिनेक्स. यानावरच सगळं जहाजना बाहेर निघाणं, जहाजमा येवानं किंवा आपले दरवाजानी बी चावी हाईच आहे, तुमले दिसरा नशीन इकडे. आणि म्हणावला छोटासा घरमा तुमनं स्वागत आहे.
अरे तेरी भाई, ये रूम तो शुरू होते ही खत्म हो गया यार.
तर आता आपण फिरसूत म्हणावला कॅबिन आणि मी तुमले बाकीना सगळ्या गोष्टी या व्हिडिओमा धावणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही देखा. तर इकडे दोन बेड दिलेत, म्हणजे आम्ही दोन जण या कॅबिनमा राहतस. आणि हव्वरला बेड जो आहे तो मनावाला आहे. तर इकडे पडदा नेहमी लाईट ठेवा ना आपला आपला. तर मनेवाली झोपानी जागा आहे. तर नेहमी आपल्या लॉन्ड्री वगैरे आणि चेंज करत राहणी पडस, म्हणजे ते व्हाईट दिसालेच पाहिजे, का बरं की जेव्हा त्या चेक करतस तर तेव्हा सगळी कॅबिन स्वच्छ पाहिजे आणि प्रॉपर सेट पाहिजे. आणि तो एक लाईट आहे, जसा आपला टेबल लाईट रास ना की त्याला आपण झोपाना पहिले बंद वगैरे करतस, तर तो त्यापैकी आहे. या वरला बेडवर चढासाठी तेच नेव साठा दिले, जेले लॅडर म्हणतस. आणि तेच न्याट या साठासाठी सेफ्टी नोटीस दिले, ladder and safety rail must be use at all time. म्हणजे जर तुमले वरे चढणं आहे तर तुम्ही यांना वापर करानाच कराना. तेचने जर सांगेले साठाना वापर कराना तर खरंच करायला पाहिजे, पण मी वैयक्तिक साठाना वापर नाही करत, मी डायरेक्ट चढी जास इकडून. मागला वर्षाले म्हणावला कॅबिन मेटनी रातले साठा काढली नसाला आणि मग ध्यानच नाही, मी वरून डायरेक्ट तोंडवर पड गई तू, त्यामुळे मी साठा <laughs> करत लावत नाही, कारण पोर आडे झोप मारत असत्या कव काय सीन कट टाकतील, तर त्यामुळे आपण आपली सेफ्टी ठेवानी. तेच नाही साठा म्हणावला सेफ्टीसाठी लायले, पण मी पडी गई तू म्हणजे ती म्हणाली सेफ्टी काहीच राहिली नाही दडे, तर त्यामुळे मी तो साठा नाही लावत. आणि हाई जे तेच नी दिले ना तर यांना मागे बी कारण आहे, का बरं की शिप कधी कधी इथले आलंस की आपण इकडनं तिकडे होई जातस, तर त्यामुळे तेच नाही दिले की कोणी खाली पडायला नाही पाहिजे, त्यामुळे तेच नाही सपोर्ट दिले साईडवरून. तर या बेडना एक्झॅक्ट खाली तेच नी दोन ड्रॉवर आपले दिलेत. तर हे पहिलं ड्रॉवर मन कॅबिन मेट नाही आणि हे दुसरं ड्रॉवर म्हणावलंय, तर त्यांना मी म्हणावला शूज वगैरे ठेवस.
आणि या मनावाला जॉब ना शूज आहेत आणि एक मनीवाली बॅग आहे जे की मी एक इकडे ठेले आणि एक मी कपाटमा ठेले. आणि आठ या दोन ड्रॉवर तेच नाही आपले दिलेत आणि हो त्यांना पैकी दुसरा ड्रॉवर मनावाला आहे. तर यांना सगळं आपलं जे किरकोळ सामान आहे ते आपण ठेवू शकतो. तुमले दिसरा नशीन की आठे मनावाला सगळं सामान आहे. आणि मन कॅबिन मधली सगळ्याच माझ्या जास्त आवडती जागा आहे म्हणे तुमले दिसरा नशीन माय हाफ. तर तिकडे मन बायको आणि मनावाला फोटो मी लायले. आई जागा म्हणे आवडते का बरे का बर की दररोज मी तेरा तास ड्युटी करस आणि जेव्हा मी थकीसन कॅबिन मायस ना तेव्हा मी फक्त या फोटोकडे देखत बसस. सगळं फोन वगैरे साईडले ठेसन, फक्त मी फोटोकडे देखस आणि खरंच मनावाला थकवा निघी जास. मी तेरा मिनिटं ॲटलीसाठी स्पेंड करस आठे बशीरास खुर्ची टाकेसन. तर त्यामुळे ही जागा खरंच मला आवडती आहे. आणि इकडे सगळ्या चार्जिंगना पॉईंट वगैरे दिलेत. हे फोननी केबल आहे, चार्जिंग पॉईंट आहे आणि हे टी व्हीनी केबल आहे. तर तुमले दिसरा नशीन आपला भारत मा साध्या पिना राहतेस गोल, पण इकडे साधी नाही राहत, इकडे अशा चिप्पट पिना राहतेस. तर असाच प्लग आटे येस. एक तर डायरेक्ट मोठा येईन तर येण्यासाठी मोठं चार्जर लागस, म्हणजे आपण म्हणतो ना थ्री पिन सारखं, तर हे त्यांना बोर्ड आहे. आणि हे जे आहे तर येण्यासाठी असं चार्जर आपल्याला येणं पडस, म्हणजे युनिव्हर्सल चार्जर आपण ज्याला म्हणतोस ना की त्यांना मा तीन चार टाईपच्या पिना राहतेस, तर तसं आपल्याकडे वापरणं पडस. तर अमेरिकामा सगळ्या ठिकाणी अशाच पिना लोक वापरतस. आणि त्यांनावर तुमले दिसरा नशीन ते टी व्ही दिले, म्हणजे त्यांनावर आपण मूवीज वगैरे मॅच वगैरे सगळं देखू शकतस. आणि या टी व्हीला आपण असं फिरवू शकतस इकडे तिकडे, की याला इकडे फिरावं नंतर तिकडून बरोबर चित्र दिखस, तर त्यामुळे आपण त्याला असं फिरवू शकतस. आणि खालून तो तुमले दिसरा नशीन की इकडे पॅक करेले, तर हे त्याने ग्रीप आहे, म्हणजे जर शिप कितलं बी आलं ना तरी बी टी व्ही नाही पडणार, तर त्यामुळे असा पॅक करी ठेवले दिले. आणि तुमले दिसरा नशीन इकडे टी व्ही न रिमोट तेच नाही दिले. हो फोन आहे सगळाच मा जर इरिटेटिंग गोष्ट असेल ना तर फोन, म्हणजे जेव्हा बी वाजस तव समजिले हो की काहीतरी कामावरून फोन येले बुवा. म्हणजे कसं आहे ना आपण इकडे कुठे जाऊ नाही शकत जहाज माचत, तर आपल्या कव बी फोन येऊ शकत. तुम्हाला सगळा कॉन्टॅक्ट फोनवरच वस की म्हणजे तुम्ही शिपमा कुठे बी फोनवरून कॉल करू शकता. आणि जो कॅबिन नंबर आपण दाबा तर त्या कॅबिनमा त्यांना फोन जास. तर फोन न बी इकडे एक सीन आहे, तुमले इकडे दिसरा नाही ना स्प्रिंकलर आहे, म्हणजे जर आग वगैरे लागली तर डायरेक्ट मधून पाणी चालू होई जास, म्हणजे हाई सगळ्याचकडे तुमले देखायला भेटेन आजकाल. हो मेन लाईट आहे जो की मी सध्याला बंद करेल. आणि इकडे स्पीकर आहे की म्हणजे कॅप्टननी वगैरे काही बी अनाऊन्समेंट करी किंवा ब्रिजवरून काही बी अनाऊन्समेंट होईनी, ब्रिज म्हणजे जटून शिपले चालवतस ना तर तटून मेन मेन अनाऊन्समेंट करतस त्या लोक, तर त्या कॅबिनमा बी ऐकायला येतच जर एमर्जन्सी राहिनी तर. तर हा ये स्मोक डिटेक्टर, म्हणजे कॅबिनमा तुम्ही स्मोकिंग वगैरे करू नाही शकतास, म्हणजे सिगरेट वगैरे आठी पिऊ नाही शकतास तुम्ही, तर त्यांनासाठी हाय लायले. जर स्मोक डिटेक्टर वाजणं म्हणजे डायरेक्ट आपण घर, म्हणजे इकडे आपले ह्या बी रूल्स फॉलो करणार आहेत. आणि हाय ये आटली ए सी, म्हणजे इतली थंडी वाजत आहे मा प्रमाणना बाहेर, म्हणजे मी डायरेक्ट कमी करी ठेवस तरी बी थंडी घरी वाजस की इकडे कमी जास्त करा ना हातवरच आहे.
आणि या कपाट आहेत आमना दोन. तर हे पहिलं कपाट मन कॅबिन मेट नाही आणि हे दुसरं वालं मनावालं आहे. तर तुमले दिसरा नशीन की इकडे मनावाला सगळा कपडा मी लाई दिलेत आणि एक बॅग इकडे ठेवले, खाली खावा प्यावानं सामान आहे आणि बाकीनं जे किरकोळ गोष्टी आहेत त्या खाली आहेत अजून. आणि तुमल्या कपाटनावर दिसरा नशीन की एक लाईफ जॅकेट आहे. तर याले लाईफ जॅकेट म्हणतस. तर कधी पण जर काही इमर्जन्सी जाई तर हाई लाईफ जॅकेट प्रत्येक कॅबिनमा प्रत्येक साठी ठेल रास. तर हाई घालीसनच आपले बाहेर निघणं पडस आणि गरम कपडा घालणं पडतस, काबर की बाहेर ना पाणी गैर थंड रास, म्हणजे होत नाही इमर्जन्सी पण जाई तर तर हाई घालीसनच आपण बाहेर निघाना आणि हाई सोबत ठेवाना. हाऊ एक लाईट आहे, जर हाई पाणी मा पडणं तर हाव लाईट चमकस. म्हणजे जर तुम्ही पाणी मा येत आणि जर कोस्ट गार्ड वगैरे होणार तर तुम्ही दिसशात की इकडे माणूस आहे बुवा, त्यामुळे हाव लाईट लायले. आणि ही शिट्टी आहे, जर तुम्ही पाणी मायात आणि थंडीमा तुम्ही वाकडा होई झाले, तुम्हाला आवाजच निघीन राहणार तर तुम्ही शिट्टी वाजाना, म्हणजे लोकसले सिग्नल जाईन की तटे कोणीतरी आहे बुवा शिट्टी वाजराना. तर म्हणजे या एकच जॅकेट मा गैरा फीचर्स तेच नाही दिलेत. आणि सगळाच मा मोठं फीचर्स असं आहे या जॅकेटनं की कितला बी जाडा माणूस राहना, कितला बी क्विंटलना राहना तर तो बुडणार नाही, म्हणजे असाही जॅकेट आहे. जर हाई घालीसन जर तुम्ही पाणी मा कुदणार तर तुम्ही बुडू नाही शकतस. आता तुम्ही म्हणशात की झपणारा कस काय बुडी बुवा, जपणारा बुडावणी पण तो पुरा समुद्र बी जपू नाही शकत. समुद्र काही धाकला नाही राहत की आहे तडी तर तो तडी लगेच बिडी जाईन माणूस. तर त्यामुळे लाईफ जॅकेट घालणंच पडस की म्हणजे जपणारा बी राहना तरी बी तो थांबू नाही शकत तडे. आणि पहिली गोष्ट जर इन केस समुद्रामा पडणं माणूस तर तो बुडी सन्नी तो थंडा पाणी माज मर जास, की इतलं पाणी थंड रास, रक्त पुरवठा बंद होई जास, म्हणजे आपलं रक्त थिजी जास, तर त्याला हायपोथर्मिया म्हणतस. तर त्यामुळे माणसं मरतस सहसा. तर सगळ्याचकडे इकडे लाईफ जॅकेट रास तर बुडीसन कोणीच नाही मरत, तर मरतस तर त्या थंडा पाणीमुळेच मरतस. तुम्ही जर टायटॅनिक मूवी देखील असेल ना तर तुम्हाला समजीन तो जॅक बी बिचारा थंडा पाणीमुळेच मरणार होता. आणि इकडे थंडी गैरी प्रमाणा बाहेर रास, मायनस मा टेम्परेचर चालले जास नेहमी आणि नॉर्मल येते. आणि इकडे खाली बी तेच नाही दोन ड्रॉवर दिलेत, एक मन वाला एक मन कॅबिन मेट नाही, म्हणजे सगळ्या गोष्टी दोन दोन आहेत. आणि सिंक दिसरा नाही एकदम छोटंसं. तर डावा बाजूला फिरावं तर पाणी गरम येस आणि जर उजव्या बाजूला फिरावं तर पाणी थंड येस. इकडनं सामान म्हणे इकडनं भाऊ नाही. आणि तुमले दिसरा नशीन की हो बी एक लाईट आहे की म्हणजे शेविंग वगैरे करायला टाइम लिहिले आपण चालू बंद करू शकतस. आणि अहो जो आरसा आहे ना त्यांना मागे बी आपण गोष्टी ठेवू शकतस. तर हाई मनावाला आहे तुमले दिसरा नशीन पॉन्ड्सनं पावडर आणि पॅराशूट ऑइल म्हणजे खोबरानं तेल देखील तर समजीत घेऊन तुमले काही मना सामान आहे असं, म्हणजे खानदेशीच लोक वापरतस या सगळ्या गोष्टी. आणि इकडे तेच नाही आपले छोटासा झाडू आणि छोटीशी पॅड दिली. आपण जटे राहतस ना तर ती जागा आपल्याच साफ ठेवणी पडस, दुसरं कोणी क्लीन करायला येत नाही आडे. तर ती सवयच पडी जासाठी क्लीनच रास, का बरं की जो क्रू राऊंडवाला येतस ना तो त्यासले एक कोपरामा बीस घाण सापडायला नाही पाहिजे. तर त्या सगळी एक एक गोष्ट चेक करतस आणि जर घाण सापडली तर आपले वॉर्निंग साईन करणी पडस. जर तीन वॉर्निंग आपले भेटणार तर आपले डायरेक्ट घर धाड देतस, म्हणजे आपली जी तिसरी वॉर्निंग रास ना तर त्यांना मागे डायरेक्ट आपलं तिकीट लागेच नाही फ्लाईटनं. तर म्हणजे आडे आपण कचरा सोडा, आपण आडे शिस्त तोडूच नाही शकतस की इथलं कडक आहे. आणि हाऊ दरवाजा आहे बाथरूमना.
तर इकडे टॉयलेट आणि बाथरूम कंबाईन आहे. तुमले दिसरा नसेल की टॉयलेट आहे इकडे आणि इकडे एवढं छोटंसं बाथरूम आहे आमनं. तर तुमले दिसरा नसेल, म्हणजे हे बाथरूम तुमले धाकलं वाटरा नसेल, पण एक सवय होई जास ना तर एकदम नॉर्मल वाटस. म्हणजे आता मला नाही वाटत आहे छोटं आहे भाऊ असं, पण जो मी नवीन होऊन तो मला असं वाटे की इकडे अंकस काय धू. तर तुमले दिसरा नसेल की एकदम म्हणजे हे पण क्लीनच ठेवणं पडस आपले. किंवा पडदा आहे, जर पडदा लावं तर इकडे पाणी येत नाही. जर तुम्हाला काही बारीक कपडा तर त्या तुम्ही या दोरीला टांगू शकतास की तिला आपण इकडे हँग करा आणि अशी, आणि त्यानंतर आपण त्यांना वापर करू शकतास. आणि या शावरसाठी तेच नाही आठे आपले वॉर्निंग दे दिले, please test the water temperature before stepping into the shower. म्हणजे पाणी मा घुसाना पहिले पाणीनं तापमान चेक करल्या. जर आपण नाही जर पंचेचाळीस आणि पन्नास डिग्रीवर जर फिराय दिनं तर आपली स्किन बघू शकस, म्हणजे आपली त्वचा बघू शकस. तर त्यामुळे पहिले आपण तापमान तपासिलं ना, त्यानंतर पाणी मा घुसानं की तुम्ही थकेले डायरेक्ट इसन घुस जशात चामड्या निघ जाते नाडे. आणि इकडून शावर चालू अस तर तुमले दिसरा नशीन. आणि इकडे अजून एक गोष्ट आहे, हाई जे हँडल आहे ना, तर हाई येणार एकच काम आहे, जवळ शिप हालस आणि तुम्ही अंग धुई राहणार ना ताई धरीसन उभं राहा ना. म्हणजे जर ते हालायला लागलं तर तुम्ही डायरेक्ट इकडे ना तिकडे ठोकावशात, त्यांनापेक्षा हाई पकडीसन उभं राहा ना शांत. आणि वर तुमले दिसणार नसेल की इकडे आपण टॉवेल वगैरे ठेवासाठी त्यासने जागा दिले. जर काही इमर्जन्सी अनाऊन्समेंट जाय तर त्यांनासाठी आठी स्पीकर लागेले. आणि लाईट आपण त्यांना बटन इकडे की बंद चालू करू शकतस. आणि या दोन हुक कसा नाही ते मला अजून समजलं नाही, तर त्यांना मला सोडीच दे विषय. आणि अजून एक गोष्ट आठे देखा, हाई ग्रीप तेच नाही अशी लायली की जेव्हा आपण ही शीट उचलतस ना तेव्हा ते आठे लागस, तर त्याने मला पेंट खराब नाही व्हायला पाहिजे, त्यामुळे तेच नाही ग्रीप लायले की पेंट खराब बी होत नाही आणि जास्त जोर आवाज बी येत नाही इकडे शीट ना. म्हणजे एक एक गोष्ट ना प्लॅन करीस आणि तेच नाही सगळं हाई बनायले. हाई जी जहाजनी कंपनी आहे ना ते अमेरिकानी आहे, तेच नी एक एक गोष्ट ना प्लॅन करीसन गोष्टी बनायलेत, पण तेच नी हा प्लॅन कराच नाही की अरे भारत ना बी लोक येतील, तर तेच नी हाई टॉयलेट बनवताना भारत ना लोकांना विचार नाही करासाला. म्हणजे काय विचार करा नाही तेच नाही आहे. जर तुमला समजलं असेल ना तर कमेंट करीसन नक्की सांगा. तर तुमले मना कॅबिन ना टूर कसा वाटणार नक्की कमेंट करी सांगा. आणि पुरा व्हिडिओ देखा आणि फक्त देखूच नका तर लोकसले बी दाखडा, म्हणजे त्या बी मन बरोबर बाकीना गोष्टी देखतील. म्हणजे भरभरीसन व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढला व्हिडिओ मग आपण लवकरच भेटू. जय खानदेश.